नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी माझं सौभाग्य किचन रेसिपी ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बघू शकताय आता मी शिमला मिरची बनवणार आहे. तर ती आपल्याला कशी कट करून घ्यायची, मी तीन पाण्याने धुवून घेऊन स्वच्छ कपड्यांनी पुसून घेतलेली आहे आणि इथं कोथिंबीर पण घेतलेली कट करायला. आता चला तर आता मिरची आणि कोथिंबीर कट करूया. चला तर बघू शकताय ह्या पद्धतीची मी मिरची कट करून घेतलेली आहे. तर सर्व मिरची आपल्याला ह्या पद्धतीने कट करून घ्यायची. मी बी वगैरे काढलेलं नाही, बी काढल्यावर त्याची टेस्ट निघून जाते म्हणून मी बी काढलेलं नाही, त्याच्यातली माय मिरचीतली बी तशीच ठेवलेली मी. तर ही बघा, तर बघू शकताय बी वगैरे सगळे तसेच आहे, का तर बी काढल्यावर त्याच्यातली टेस्ट निघून जाते आणि चव लागत नाही मिरचीला. चला तर आता ही मिरची आपण साईडला करूया. तर आता मी ही मिरची साईडला करत आहे, की बी तशीच आहे ह्याच्यात. चला आता मिरची मी साईडला करत आहे. तर इथं घेतलेलं आहे मी एक दुसरं ताट, त्यामध्ये बघा कोथिंबीर कट करून घेतलेली बारीक. तर एक शेंगदाण्याची कुटाची एक वाटी घेतलेली आहे. तर एक चमच मीठ पण घेतलेलं आहे. तर आपल्याला ही घरगुती मसाला पण दोन चमच घालून घ्यायचा आहे, बघू शकताय. आणि पाव चमच हळद पण घालून घ्यायची आणि थोडीशी धना पावडर पण घेतलेली आहे, पाव चमच ती पण घालून घ्यायची आपल्याला. चला तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेत आहे मी आता, बघू शकताय आता हे मिक्स करून घेतले तर आपल्याला थोडंसं मी पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आपल्याला थोडं थोडं करून ही एकजीव करून घ्यायचं आहे वाटण सगळं मसाला. तर इथं मी कढईत एक पळी तेल घालून घेऊन तर कढई गरम करायला ठेवलेली आहे. तोपर्यंत आपल्याला ही जी सारण केलेलं आहे ना तर ही आपल्याला मिरच्यात भरून घ्यायचं आहे. चला मी बघा सारण भरून घेतलेलं आहे, घट्ट मिरच्या भरून घेतल्या त्या. तर तुम्ही पण असं सारण भरून घ्या. तर बघू शकताय, चला आता मी तेलात सोडत आहे. बघू शकताय आता हे आपल्याला फक्त पलटी मारून घ्यायचे. आता मिरच्याला पलटी मारून झालेली तर आपल्याला थोडासा कढीपत्ता त्याच्यावरनं टाकायचा आहे आणि परत एकदा पलटी मारून घ्यायची. त्याला फ्राय करून घ्यायचे त्या नुसत्या.
चला तर आता ह्याच्यावर मी झाकण ठेवत आहे. तर तीन ते चार मिनटं ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. चला तर आता मी झाकण काढत आहे, बघूया. वाव, काय मस्त शिमला मिरची शिजली गेली. स्लो गॅस करायचा. मिरची आपण परताय टाकले का, म्हणजे फ्राय व्हायला टाकले का, तर स्लो गॅस करून त्याच्यावर फ्राय व्हायला टाकायचे. बघू शकताय किती भारी मिरची शिजली गेली. चला तर इथंच मी ब्लॉग खतम करत आहे. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. बेल आयकन क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला तर आता मी इथंच ब्लॉग खतम करते.